bhiwandi Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन करत आपले नामनिर्देशन पत्र दाखल केले आहे. bhiwandi शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कपिल पाटील यांच्या जन आशीर्वाद यात्रेला सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील या जन आशीर्वाद यात्रेत प्रमुख उपस्थिती होती. महायुतीमधील भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी देखील या जन आशीर्वाद यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठी गर्दी केली होती. bhiwandi शहरातील संपूर्ण वातावरण यावेळी भगवे झाले असल्याचे चित्र निर्माण झाले होते. हजारोंच्या संख्येने तिन्ही पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात कपिल पाटील यांनी आपले नामनिर्देशन पत्र तहसीलदार कार्यालयात सादर केले. नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्यासाठी हा प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आला असल्याने माझा विजय हा नक्की असल्याचे कपिल पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा मला या लोकसभा क्षेत्रातील महायुतीचा उमेदवार म्हणून उमेदवारी मिळालेली आहे. आज मी नामांकन दाखल करणार आहे. आपण बघत आहात जनता किती आशीर्वाद द्यायला आलेली आहे. याचा अर्थ असा आहे की जनतेला तिसऱ्यांदा या देशामध्ये मोदीजींचं सरकार पाहिजे आहे आणि मोदीजींचं सरकार या देशामध्ये पाहिजे म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने मलाही आशीर्वाद द्यायला आलेले आहे. मला पूर्ण खात्री आहे की एवढ्या मोठ्या संख्येने जनता या ठिकाणी उपस्थित आहे. याचा अर्थ असा आहे की 20 तारखेला सगळ्या देशामध्ये मोदीमय वातावरण होऊन एनडीएचं सरकार तिसऱ्यांदा मोदीजींच्या नेतृत्वात पुन्हा देशात येईल, याबाबतीत काय शंका नाही.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, bhiwandi.